पंचवटीत आला भिक्षा मागाय रे, पंचवटीत आला.
<laughs> सीता मैया.
बोला साधू महाराज, बोला बाबा.
सीता मैया.
ओहो.
आदेश, ओम आदेश आदेश आदेश. सीतामाई.
बोला साधू महाराज.
भिक्षा वाढ मला, भिक्षा वाढ.
देवा, तुम्हाला भिक्षा द्यायची.
सीता मैया.
हा.
भिक्षा, एक साधू महाराज आले दारातोंडी, भिक्षा वाढ. हाय.
साधू महाराज.
हो.
तुम्हाला भिक्षा द्यायची.
भिक्षा वाढ मैया, भिक्षा वाढ.
साधू संत येती घरा तोची
तोच दिवाळी दसरा.
खिडक्या बंद करा.
हाय, असं नाही. साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा.
बरोबर बाबा. बाबा.
सीतामाई.
बाबा.
मला भिक्षा वाढ.
भिक्षा वाढायची बाबा. बाबा, खरं सांगा, तुम्ही आले कुठून बाबा?
काशी खंड म्हणून आलो.
काशी खंडातून आले.
काशी खंडाचा महंत संत.
काशीखंड तेच ना, तिथं काळ्या कोंबडीचा ढवळा अंडा मिळतो.
हाय, सीताई. अशी वाढवा बोलायची नाही.
बाबा.
साधू संत तुम्हाला उपदेश देणार, तुझी गोचाडी गोमाशी करून तुला.
बाबा, माफ करा बाबा, माफ करा मला, असं काही बोलू नका बाबा, येडं वाकडं बाबा.
सीताई, भिक्षा वाढू वाढली ती वाढ, पण अशी अपक्षी शब्द बोलायची नाही.
बाबा, चुकी झाली भाई बाबा माझ्याकडून, मला माफ करा बाबा.
अय, भिक्षा देऊ तो असेल तर दे, नाही तर माझ्या मार्गाला लिहून जातो.
म्हणजे बाबा, तुम्ही काशी खंडातून आले बाबा.
काशी खंडातून आलं, चाललं म्हणलं त्र्यंबकेश्वरला जाऊ, गंगा मैयाची भेट तरी घेऊ.
हो हो. बर.
गंगा मैयाचं स्नान केले, सीता मैयाची भेट घेऊ, भिक्षा वाढली तर घेऊ, आपल्या चालती मार्गी ना निघून जाऊ.
हो. असं? हो बाबा. असं
<laughs> हाय, सीताई,
बाबा.
भिक्षा वाढ मला.
बाबा, जर नाही तुम्हाला भिक्षा जर नाही वाढली बाबा मग?
मी तुझं सत्व कैलासी लोकात घेऊन जाणार आणि तुझी मालिकशी सांगणार, एक साधू संत गेला, त्याला भिक्षा वाढली नाही.
बाबा, असं काही करू नका. बाबा, असं काही करू नका बाबा, माझा सत्व कैलासामध्ये नेऊ नका बाबा.
असे
बाबा, मला माफ करा बाबा.
माफ करणार, पण मला जर भिक्षा वाढली तर माफ.
बाबा. हो हो.
बाबा माझ्याकडे भिक्षा बाबा तुम्हाला वाढी असते, पण पिठा मिठाची भिक्षा आहे बाबा.
आग लागो तुझ्या पिठा मिठाच्या भिक्षेला. ठीक आहे, तुझं सत्व घेऊन कैलास लोकात जातोय.
बाबा असं काही करू नका बाबा. बाबा महाराज साधू संत बाबा असं काही करू नका बाबा. बाबा माझं सत्व कैलासाला नेऊ नका बाबा. बाबा तुम्हाला राग आला बाबा. हे गोचडी बा,
गोसाई बा गोसाई.
गोसाई बा, गोसाई बा म्हणलं बाबा. आमची बोबडी बोलती बाबा थोडीफार.
तिथे
बोला बाबा.
तुझं तुझं पिठा मिठाचं भिक्षा घेऊन जंगलामध्ये जाऊन कुठं तिथं दगडी पाहू, तीन दगडाची चूल करू, कुठं लकडी पाहू, कुठं पाणी घेऊ.
हो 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 बर, हो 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 बाबा.
सीता मैया असे मी पिठात हात बोलावणारा साधू नाही. <laughs>
सीता मैया तो पिठात हात बुडवणार साधू नाही,
सीते लवकरात लवकर भिक्षा वाढ मला.
तो गोचिवड्या बाबा. असं बोलत जाऊ नको काही तू.
शब्द तोंडातला धार नको आणूस.
अगं तो साधू महाराज आहे, गोसाई बाबा आहे तो.
देवा राग नका भरू.
अय
थांब थांब बाबा, तुम्हाला पिठा मिठा भिक्षेचा राग आला बाबा.
पिठा मिठाची भिक्षा घेत नाही, चाललो मग.
बाबा तुम्हाला फळा फुलाची भिक्षा भरते बाबा.
<laughs>
तुम्हाला फळा फुलाची भिक्षा वाढली असती बाबा, पण तुम्हाला हे ऋषीच्या हाती यावं लागेल बाबा.
अरे तुझी फळाफळाची भिक्षा घेणार, जंगलात जाणार, एखादी निवांत सावली पाहणार आणि तिथं मी तुझी भोजन करून माझ्या मार्गाने गुप्त होऊन जाणार.
हो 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 बाबा. हो बाबा भिक्षा वाढली असती फळाची तुम्हाला, पण मला ह्या रेषेच्या माझा लक्ष्मण रेस सोडून गेला बाबा. मला ह्या रेषेच्या बाहेर आज्ञा नाही बाबा.
तुला आज्ञा नाही, चाललो मग.
नाही बाबा. बाबा असं काही करू नका बाबा. ओ साधू महाराज मागा या बाबा. बाबा असं काही करू नका बाबा. माझं सत्व तुम्ही, मी तुम्हाला जर फळाची भिक्षा नाही वाढली बाबा, माझं सत्व तुम्ही कैलासाला न्याल
कैलासात घेऊन जाणार.
बाबा. असं काही करू नका साधू महाराज. मी वाढते बाबा तुम्हाला भिक्षा. हो.
लवकरात लवकर भिक्षा वाढ, मला वेळ. माई <laughs> तुझं हात
रेची बाहेर ग आज ज्ञान आई मला, रेची बाहेर ग आज ज्ञान आई मला.
ए सीतेनं बाऊला दिला रे बाहेर, सीतेनं बाऊला दिला.
पापी रावण ग सीतेला घेऊन गेला, पापी रावण ग सीतेला घेऊन गेला.
ठेव. ठेव.
ए, ट्याव, ट्याव.
ठेव.
माग काय ट्याव ट्याव काय मागला? तुला आवड आली का भूक खायची?
ठेव.
ए,
जटाऊ पक्षी म्हणतात बाबा मला, जटाऊ पक्षी.
ए, ए, ट्याव ट्याव नको करू. अरे रावण म्हणतोय मला ट्याव ट्याव.
अरे मला सुवर जटाऊ पक्षी म्हणते बाबा.
ए जटाऊ, कुठला जटाऊ कुठला पक्षी?
अरे मला सुवर जटाऊ पक्षी म्हणते बाबा. तुला त्या सीतेला नेऊन देणार नाही बाबा रे.
म्हणजे सीतेचा कोण तू?
सीतेचा कैवारी बाबा मी.
सीतेचा कैवारी.
सीतामाईचा कैवारी बाबा रे.
म्हणजे सीतेचा रखोलदार.
हो.
हो, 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 हो.
ठेव.
ट्याव.
ठेव.
ट्याव.
ए, ट्याव, ट्याव.
ट्याव.
ए,
ठेव.
अरे थांब, ट्याव.
ट्याव.
अरे रावणाशी जर बराबरी करतोय.
अरे पापी चंडाळा.
सांगते आमच्या सीतामाईला कुठे घेऊन चालला बाबा रे?
अरे सीत्याना तुला माहितीये का?
काय रे बाबा?
त्या सीतेना भर सभेत माझा अपमान केला.
ठेव.
ट्याव.
ठेव. ठेव.
अरे तू ऐकून घे ना.
ट्याव.
सीतेना
भर सभेमध्ये तुझा अपमान केला.
रामाच्या गळ्यात हार घातला.
हो.
आम्ही सभेत बसेल असताना रामाच्या गळ्यात हार घातला.
बर. हो हो.
माझी आग पायाची मस्तकाला गेली.
बर.
म्हणून ह्या गोसायाच्या रूपात तुझ्या सीतेला घेऊन प्रहार
हो हो. अरे पापी चांडाळा, तुला जाऊन देणार नाही बाबा.
<laughs>
अरे मला सुद्धा जटायू पक्षी म्हणत्या बाबा रे.
तुला जटायू?
हो.
अरे मला रावण म्हणतात.
मला सुद्धा जटायू पक्षी म्हणत्या. तुला जर त्या सीतेला घेऊन चला, तुझ्या सगळं युद्ध करणार.
अरे वा.
ट्याव.
ट्याव.
अरे.
ट्याव.
झालं सुरू.
ट्याव.
रावणावर हात टाकायची हिंमत कशी चालती? चोच मारायची.
अरे चोच मारायला आलेलं काय?
असे?
हो.
बर, सांग तू कशासाठी आला?
अरे मी ते सीतेला घेऊन जाण्यासाठी आलो बाबा रे.
सीता सोडणार नाही.
सीतामाईला घेऊन जाणार बाबा रे.
सीता सोडणार नाही, तुझ्या संग युद्ध करणार, ते सीतेला घेऊन जाणार.
काय बोलतोस?
युद्धाची तयार बाबा रे.
तुझी युद्धाची सुद्धा तयारी?
हो, हो, हो.
<laughs> अरे मी शिवभक्त आहे.
अरे मला सुद्धा जटायू पक्षी म्हणते बाबा रे.
शिवभक्त.
रामाचा भक्त बाबा आलो.
तू रामाचा भक्त?
हो, हो.
मी सुद्धा शिवभक्त.
शिवभक्त आहे.
होय. अरे,
ट्याव.
अरे युद्धाची तयारी, तू ट्याव ट्याव करून मला इथं जाम करायला लागला.
ट्याव. ट्याव.
काय? होय.
तुला जाऊ देणार नाही बाबा.
तू युद्ध करणार?
युद्ध करणार.
सांग, युद्धाच्या चाली तुला माहिती आहे का?
माहिती आहे ना बाबा.
काय, कशा आहे?
तुझं मरण सांग कशामध्ये बाबा रे.
मी माझं सांगू?
हो, हो.
माझ्या जर